देशातील सर्वात मोठ्या वाढवण बंदराजवळ palghar मध्ये चौथी mumbai आकारास येणार आहे. येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ, mumbai palghar सागरी मार्ग आणि बुलेट ट्रेनसारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प प्रस्तावित आहेत. त्यामुळे चौथी mumbai सुपर कनेक्टिव्हिटी असलेले शहर ठरणार आहे. वाढवण बंदराच्या प्रभाव क्षेत्रातील एकशे सात गावांमध्ये आणि पाचशे बारा चौकमी प्रदेशात चौथी mumbai विकसित करण्याचा प्रस्ताव जानेवारी महिन्यात एम एस आर डी सीने राज्य सरकारकडे पाठवला आहे. या प्रस्तावानुसार चौथ्या मुंबईची हद्द वाढवण बंदराच्या परिसरापासून तलासरीपर्यंत विस्तारलेली असेल. प्रस्तावित क्षेत्र नियोजन प्राधिकरण म्हणून एम एस आर डी सीला नियुक्ती करण्यासाठी राज्य सरकारच्या मान्यतेची प्रतीक्षा आहे. एकदा ही मान्यता मिळाल्यास एका वर्षाच्या संपूर्ण विकास आराखडा तयार केला जाईल. एम एस आर डी सीने तेहतीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी चौकिमी क्षेत्रासाठी विकास आराखडा तयार करण्याचे काम सुरू केले आहे. या अंतर्गत जमीन वापर नकाशा, अधिसूचित क्षेत्राचे सर्वेक्षण आणि विविध तांत्रिक अभ्यास करण्यात येणार आहेत. एकदा ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या जातील. वाढवण बंदराच्या महत्त्वामुळे येथे रस्ते आणि वाहतूक व्यवस्थापन, कंटेनर टेम्पो, लॉजिस्टिक पार्क आणि विविध पूरक उद्योगांचा विकास करण्यात येईल. वाढवण बंदरासोबतच या भागात चौथी mumbai वसल्याचे नियोजन सरकारकडून करण्यात आले आहे. यासाठी वधवन, आंबिस्तेवाडी, वसगाव, वरोर, ताडियाले, धुमकेत, गुंगावडा, पोखरण, बहाडा पोखरण, चांदेगाव आणि धाकटे डहाणू या अकरा गावांमधील तेहतीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी चौकिमी क्षेत्रावर विकास केंद्र उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. या विकास केंद्रांसाठी नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्त करण्याच्या प्रस्तावाला लवकरच मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. वाढवण बंदर हे जागतिक स्तरावर दहाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे बंदर असेल, ज्यामुळे या भागाचा विकास झपाट्याने होईल. याच पार्श्वभूमीवर सरकारने वाढवण विकास केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला आहे. चौथ्या मुंबईच्या विकासासाठी वर्सोवा विरार palghar सीलिंक या प्रकल्पात देखील अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. हा प्रकल्प देखील अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या सागरी मार्गामुळे नरिमन पॉइंट ते palghar हा प्रवास केवळ एका तासात पूर्ण करता येईल. बंदरामुळे निर्माण होणाऱ्या व्यापार आणि उद्योग संधींचा विचार करता येथे लॉजिस्टिक पार्क, पंचतारांकित हॉटेल, मनोरंजन केंद्र, गोल्फ कोर्स आणि अनेक योजना उभारण्याचे आहेत. तर शहराच्या हवाई दळणवळणाच्या सुविधांसाठी हॅलिपॅड उभारण्याचे नियोजन आहे.
चौथी मुंबई वसवण्यासाठी एकशे सात गावातील पाचशे बारा चौकिमी क्षेत्र नियोजित करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने हे क्षेत्र नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्त करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला आहे. हा प्रस्ताव मंजूर होताच M S R D C चौथी मुंबई उभारण्याच्या दिशेने पुढील कार्यवाही सुरू करणार आहे. नीती आयोगाने मुंबई महानगराला ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेच्या दिशेने नेण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे आणि त्यासाठी आर्थिक विकास केंद्र उभारण्याची योजना आखली जात आहे.
माननीय पंतप्रधान narendr modi साहेब यांनी palghar जिल्ह्यामध्ये वाढवण येथे जागतिक दर्जाचं सर्वात मोठं बंदर याचं उद्घाटन केलं आहे, भूमिपूजन केलं आणि उद्घाटन पण झालं आहे त्याचं. आणि या वाढवण बंदराच्या निमित्तानं palghar हे आदिवासी जिल्हा असल्याने palghar जिल्ह्याला खूप मोठं विकासाचं केंद्र असं निर्माण होणार आहे. आणि आता नव्यानेच महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारने palghar हे नवीन मुंबई, चौथे नवी मुंबई वसवण्याचे घोषित केलेलं आहे. त्यामुळे वाढवण बंदर आणि नजीकचा जो परिसर आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहेत.
अब हम लोग देश का सबसे बड़ा पोर्ट vadhan port तैयार कर रहे हैं. ये vadhan port जो जे एन पी टी से भी तीन गुना बड़ा पोर्ट है, जहां बीस मीटर डीप ड्राफ्ट है, दुनिया की सबसे बड़ी शिप जहां पर आप ला सकते हैं. और इस पोर्ट के साथ भी कनेक्टिविटी हम लोग करेंगे और जो हमारा समृद्धि महामार्ग है उससे सीधा vadhan port की कनेक्टिविटी हम नासिक से करेंगे, ताकि vadhan port जब तैयार होगा तो नासिक तो एक नया हमारा इंडस्ट्रियल मैग्नेट तैयार होगा, लेकिन नासिक से डेढ़ से दो घंटे में सीधा vadhan port पर हमारा गुड्स, हमारे कंटेनर्स पहुंच जाए, इस प्रकार की व्यवस्था हम करेंगे.